घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट, विटाळा गावातील घटना, सुदैवानं जीवितहानी टळली. धामणगाव रेल्वे तालुक्यातील विटाळा या गावात 30 एप्रिलच्या सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास गावातील रहिवासी विजय दत्तात्रय भेंडे यांच्या पत्नी स्वयंपाक तयार करीत असताना अचानक घरगुती गॅस सिलेंडरनं पेट घेतला. पेट घेतल्याचं त्वरित विजय भेंडे यांच्या पत्नीच्या लक्षात आल्यावर त्यांनी लगेच ही बातमी आपल्या पतीला सांगितली. त्यानंतर दोघांनी घराबाहेर पळ काढल्यानं होणारी जीवितहानी टळली. घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट एवढा भयानक होता की घरगुती वापराचं संपूर्ण सामान, TV, दिवाण, कपाट, महत्त्वाची कागदपत्रे, खाण्यापिण्याची सामुग्री, घरातील अन्य सामुग्री जळून खाक झाल्याचं पाहायला मिळत आहे. सिलेंडर स्फोटमुळे घरावरील टीन पत्रेसुद्धा उडून निघाले. या घटनेची माहिती मंगरूळ दस्त पोलिसांना मिळताच ठाणेदार इंगळे आपल्या कर्मचाऱ्यांसमवेत घटनास्थळी दाखल झाले असून त्यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे. अशा अचानक घडलेल्या दुर्दैवी घटनामुळे विजय भेंडे आणि त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांना शासकीय मदत ताबडतोब मिळावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. marathi9 न्यूजसाठी अतुल भुजाडणे, धामणगाव रेल्वे.